भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अमरावती लोकसभा अंतर्गत अमरावती विधानसभेच्या मतदारांना जिहादी संबोधले. हा लोकशाही आणि निवडणूक आयोगाचा अपमान आहे. यातून शहरात जातीय तेढ निर्माण करण्याचा हेतू दिसून येतो. त्यामुळे अशा विकृती व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी तक्रार अमरावतीच्या सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे युवक काँग्रेसच्या पदाधिकारी तक्रार दाखल केली.
मी समीर जवंजाळ. आज युथ काँग्रेसच्या वतीने आम्ही अ, सिटी कोतवाली येथे अ, निवेदन सादर केले. निवेदनाचा अ, उद्देश असा होता की अमरावतीमध्ये छत्तीस बूथमध्ये जिहादी वोट अ, झाले असं वक्तव्य अ, खासदार माजी खासदार अ, किरीट सोमय्या यांनी अ, दोन दिवस पहिले केलं होतं. त्या बाबतीत आज ही तक्रार दाखल करण्यात आली होती. कोणी कोणाला मतदान करावे हे मतदानाचा अधिकार हा संविधानाने हा प्रत्येक अ, व्यक्तीला दिलेला आहे. तोच त्याच्या संविधानाचा योग्य वापर करून ज्याला वाटेल त्याला तो मतदान करू शकतो. असं असतानासुद्धा किरीट सोमय्यासारखे मनोरुग्ण हे या लोकांबद्दल जिहादी वोटर म्हणून संबोधित आहे. हा एक लोकशाहीचा तर अ, म्हणजे लोकशाहीचा तर निषेध करतच आहे आणि अ, निवडणूक आयोगाच्या सुद्धा विरोधात त्यांची ही भूमिका आहे. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे आणि भविष्यातही यांच्या विरोधात कुठे आंदोलन करायचं काम पडेल तर आम्ही रस्त्यावर उतरून याचा निषेध करू. नाही, आमची तर मागणी अशी होती, आम्ही अ, भारतीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाला याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्याबाबतची त्यांनी दखलसुद्धा घेतली आहे. त्याबाबतची त्यांनी त्यांचा संदेशसुद्धा आम्हाला दिलेला आहे की ती दखल घेतण्यात गेलेली आहे. पण अशा प्रकारचा आणखी कुठले यांनी बेताल वक्तव्य केलं तर त्याला कसा धडा शिकवावा हे आम्ही युथ काँग्रेसला सगळं माहीत आहे. नाही, आज तर आम्ही त्याला मागणी केली आहे की शंभर टक्के अम, ज्या पद्धतीने भारतीय निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली आहे त्याप्रमाणेच अमरावतीची सिटी कोतवाली पोलीस स्टेशननी सुद्धा याची दखल घेऊन अ, त्वरित याच्यावर ॲक्शन घेऊन याच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.